एकतीस डिसेंबरला साई मंदिर हे रात्रभर खुलं राहणार आहे. नववर्षानिमित्त धार्मिक स्थळांवरती भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. तर भक्तांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून आता अनेक उपाययोजना सुद्धा केल्या जात आहेत. देवदर्शनाबरोबरीनेच नवीन वर्ष साजरं करण्यासाठी शिर्डीत भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी दरवर्षीच करतात. सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षात साईबाबांचं दर्शन भक्तांना घेता यावं यासाठी साईबाबा मंदिर उद्या रात्रभर खुलं असणार आहे. भक्तांच्या सुविधेसाठी साईबाबा संस्थान आणि प्रशासनाने अनेक उपाययोजना सुद्धा केल्या आहेत.
दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात या पार्श्वभूमीवर एकतीस डिसेंबर रोजी रात्री संपूर्ण रात्रभर श्री साई मंदिर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे आणि यावेळी विविध प्रकारचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर जे साई भक्त आहेत ते शिर्डीमध्ये या दिवशी दाखल होत असतात. यावेळेस देखील साधारण दोन लाखपर्यंत भाविक या एकतीस डिसेंबरला शिर्डीमध्ये येतील आणि श्री साईंचं दर्शन घेतील.